संभाजीराव शिंदे विद्यामंदिरात प्रवेशोत्सव साजरा. जुनी मिल आवारातील संभाजीराव शिंदे विद्यामंदिरात नवीन शैक्षणिक वर्ष शाळेचा पहिला दिवस उत्साही वातावरणात संपन्न झाला. प्रारंभी विद्येची देवता सरस्वती माता, शाळेचे संस्थापक विष्णुपंत तात्या कोटे यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर राधिकाताई चिलका, विराट जादूगार, मुख्याध्यापिका राजश्री नारायणकर, मुख्याध्यापक सचिन ढोपरे, मुख्याध्यापिका वैशाली सुरवसे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात विराट जादूगार यांनी मनोरंजनात्मक व आनंददायी जादूचे प्रयोग दाखवून मुलांचे मनोरंजन केले. विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. पहिली ते आठवी मुला मुलींना पुस्तके वाटप करण्यात आली. विद्यार्थ्यांचे औक्षण करून पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बिभीषण शिरसाट यांनी केले, तर आभार प्रशालेचे मुख्याध्यापक सचिन ढोपरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्या मंदिरातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.